नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपली इथे पूजा वगैरे करून झाली आहे बाप्पाची आणि इथे आपण पाना काढलेली आहेत जेवणासाठी. आज केळीच्या पानावरती नेहमीप्रमाणे गणपती पाच वाडी आहे. ही माझी पुतणी बारकी. आपण आता इलो फणशेकरांच्या इकडे, त्यांच्याकडे आज पूजा असा सत्यनारायणाची. तुम्ही बघू शकता इथे त्यांनी मकर वगैरे बांधलेला. आणि आज आपल्या वाडीत दोन पूजा आहेत, एक श्री फणशेकर यांच्याकडे आणि दुसरी आमच्या माझ्या चुलत भावाकडे भरत बांदिवडेकर किंवा महेश बांदिवडेकर, गोट्या गोट्या गोट्याकडे पूजा आज. हे आपण मकर वगैरे बांधलेलं आहे. नंतर आपण आता भजनाक बसलेलो. हे फणशेकर काका सगळ्यांका प्रसाद वगैरे तीर्थप्रसाद देतात. हे माझं दादा बुवा मुंबईसून येतात भजनासाठी खास, सत्यवान बांदिवडेकर. ही आमच्या वाडीतली मंडळी आता बसलो सगळेजण आम्ही भजनाक आहे. आणि आता इथे त्यांच्याकडे अंगण भरपूर सुंदर केले त्यांनी, भजनाक बसलो होते आणि आमचं भजनाचं काय जोरदार भजनाची सुरुवात आहे इथे. आणि आज सगळ्यात जबरदस्त एनर्जीचा दिवस हा, कारण त्यांच्याकडे आज उसळ मिसळपाव असा. हे सगळे आता बसले आहेत आपल्याकडे, प्लेटी कधी येतात मिसळीची वाट बघतात हे सगळेजण. ह्यो माझो भाऊ माझो महेश बांदिवडेकर आणि माझो पुतणो मंदार बांदिवडेकर. हे बघा, हे आत काय थोपत नाही वाटता दोघंही जण. आज उसळपाव आज उडवतात बार बहुतेक. हसता बघा, तो म्हणता भात खाऊन खाऊन कंटाळलो आहे मी. इथून आपण आता एक भजन आमका तिथे जातलो, दोन घरात भजन हा ता करायचा आणि मग आम्ही माझ्या भावाकडे जातलो, महेश बांदिवडेकरकडे. त्याच्याकडे पण सत्यनारायणाची पूजा आज दोन होते वाडीत पूजा आमच्या. आमच्या वाडीत सगळ्यांकडेच दरवर्षी पूजा जवळपास असतात. ही तुम्ही आता आरती ऐकला ती खूप जुनी आरती आहे, ती पण आम्ही अजून आमची जुनी आरती बरेचसे म्हणतो. आणि इथून आम्ही इलो आता सत्यनारायणाची पूजा जिथे आपल्या माझ्या भावाकडे आहे, महेश बांदिवडेकरकडे किंवा भरत बांदिवडेकर यांच्याकडे, तिथे इलो आपण. मित्रांनो, आजचो माझो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो कमेंट्स करा, शेअर करा आणि माझो चॅनल आवडलो असत, व्हिडिओ आवडलो असत तर माझो चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये.